गेल्या वीस वर्षापासून सोलापुरात सामाजिक काम करत आहे. त्याचप्रकारे वीस वर्षापासून पत्रकारिता करत आहे. अन्याय अत्याचाराविरुद्ध मी आजपर्यंत लढा दिलेला आहे. अनेक भ्रष्टाचार, अत्याचार मी त्याचा वाचा फोडून अनेकांना मी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तीस तारखेला माझ्या विरोधात बेदम मारहाण झाली. मला घरात घुसून मारले, तसेच पोलिसांनी मारले असं अफवा करण्यात आली. वास्तविक पाहता मला कुठलेही मारहाण झालेले नाही आहे आणि पोलिसांनी मला सहकार्य केलेलं आहे आणि पोलीस आणि कायदा सुव्यवस्थेवर माझा विश्वास आहे. आता हे अफवा ज्यांनी पसरवली, आता वास्तविक पाहता मी वीस वर्षाच्या पत्रकारितेमध्ये अनेक दादागिरी, गुंडगिरी, धमक्या बघितलेल्या आहेत. त्याचा अनुभवही मी फार जवळून बघितलेला आहे. मी एक धाडसी पत्रकार आहे. आज माझ्याकडे समजा एखादा विषय आला तर त्या विषयाला मी तडीस नेण्याचं काम करतो आणि त्या विषयाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो. असे असताना वीस तारखेला जे नेमकं काय घडलं ते जर मी खुलासा जर केला तर अनेकांच्या अडचणीत वाढ होईल, अनेकांचे धाबे दणाणतील असा विषय आहे. आणि झाकली मूठ सव्वा लाखाची आहे, त्या मुठीला तुम्ही उघडण्याचा प्रयत्न करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.